नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 10 ऑक्टोंबरचा हवामान अंदाज. उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज पूर्व विदर्भात तसेच नाशिक, संभाजीनगर, अहिल्यानगर, डहाणू, पालघर, मुंबई उपनगरात, कोकणात तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड या जिल्ह्यात हवामान अंशतः ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. पावसाची शक्यता नाही. तसेच राज्याच्या इतर भागात हवामान सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या जिल्ह्यातील काही भागात तुरळक ते हलका पावसाच्या सरी पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्यात उन्हाची तीव्रता जाणवेल. तसेच आजपासून दिनांक 14 ऑक्टोंबरपर्यंत राज्यात पावसाची शक्यता नाही. तसेच दिनांक 15 ते 17 ऑक्टोंबर दरम्यान राज्याच्या दक्षिण भागाकडील काही जिल्ह्यात व राज्याच्या पश्चिमेकडील काही जिल्ह्यात तसेच पूर्व विदर्भातील 1 ते 2 जिल्ह्यात या दिलेल्या भागातील जिल्ह्यात भाग बदलत हलका ते मध्यम पावसाची शक्यता राहील. राज्याच्या इतर भागात पावसाची शक्यता नाही. वातावरणातील बदलामुळे या भागातील स्थानिक वातावरणानुसार एखादे दुसरे ठिकाणी त्या भागापुरता हलक्या पावसाची शक्यता राहील. शेतकरी मित्रांनो, आपली काही पिके काढायची असतील ती पिके काढून घ्यावीत. तसेच रब्बी पेरणीसाठी शेतीची जी मशागत करायची असेल ते करून घ्यावी. त्यानंतर दिनांक 20 ऑक्टोंबरपासून राज्यात भाग बदलत पावसाची शक्यता राहील. या दिलेल्या तारखेमध्ये एखादा दुसरा दिवस पुढे मागे होऊ शकतो. आज बार्शी तालुक्यात हवामान अंशतः ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. पावसाची शक्यता नाही. तसेच दिनांक 14 ऑक्टोंबरपर्यंत तालुक्यात पावसाची शक्यता नाही. तसेच शेतकरी मित्रांनो, दिनांक 14 ऑक्टोंबरपर्यंत राज्यात पावसाची शक्यता नसल्यामुळे या 4 दिवसात आवश्यकता भासल्यास अंदाज दिला जाईल व 15 तारखेपासून रोज अंदाज दिला जाईल. सदर आपणाला ही माहिती असावी म्हणून सांगितले आहे. महत्त्वाचे, पुढील काही दिवस राज्यात रात्रीच्या तापमानात चढ उतार पाहावयास मिळेल. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.